Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यनारायण भगवानांना समर्पित आहे. हा दिवस सूर्यनारायण भगवानांची सेवा करण्याचा आणि त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा, त्यांचे आभार मानण्यासाठी हा दिवस आहे. हा दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आता तुम्हाला वाटेल की ताई काय म्हणजे सूर्यनारायणाची काय सेवा करायची, म्हणजे त्यांचं ते काम आहे की म्हणजे रोज सकाळी यायचं आणि आपल्याला उजेड द्यायचं. तुम्हीच विचार करा बघा, एखाद्या दिवशी सूर्य आपल्याला दिसलाच नाही तर विचार करा तुम्ही काय होईल, आपल्या आयुष्यात अंधकार होईल. आपण कुठल्याच गोष्टी करू शकणार नाही, कारण आपल्याला उजेडाची गरज आहे. म्हणून आपल्या आयुष्यात सूर्य भगवानांचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तर सांगितलं जातं की सूर्याला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे की सूर्याला अर्घ्य देणं, सूर्याला अर्घ्य द्या. का द्यायचं? सूर्यग्रह जर आपला मजबूत राहिला तर आपण सगळ्यात गोष्टी करू शकतो, आपण आयुष्यात सगळ्या गोष्टी करू शकतो. पण आपल्याला तेवढा वेळ नाही, आपण रोज सूर्याला अर्घ्य देत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सूर्य भगवानांची सेवा करायची. बघा, कोणतीही गोष्ट कशी असते की म्हणजे आपण देवांची सेवा करतो, रोज देवांना आंघोळ घालतो, पण ज्या दिवशी त्यांचं तत्व जागृत होतं, आता जसं रथसप्तमी आहे तर सूर्यभगवानाचं तत्व जागृत होतं, तर आपल्याला त्या दिवशी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करायचा असतो. तर हे असे जे महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवशी जर आपण काहीतरी केलं, आता तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी काही सेवा केल्या, काही उपाय केले, तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठलेही दुःख दिसणार नाही. आपल्याला या सेवा रोज नसतं करायचं, जे जे तिथी असतात, महत्त्वाचे दिवस असतात त्याच दिवशी करायचं असतं. तर कंटाळा करायचं नाही, हे सेवा नक्की करा. तुमच्या जे काही म्हणजे तुमच्या घरात आजारपण असेल, तुमचे कुठले अडलेले कामं पूर्ण होत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, पैसा तुम्ही खूप कमवताय पण तो टिकत नाही आहे, काही ना काही तुमच्या मागे अडचणी आहेत, तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही किंवा नवरा बायकोचे सततचे भांडणं, घरात वादविवाद चालू आहे, तर तुम्ही ह्या दिवशी जर मी सांगितल्या त्या सेवा केल्या तर तुमच्या आयुष्यात नक्की तुम्हाला वेगवेगळे बदल दिसून येतील. सोन्याच्या हिरेजडीत रथावर सूर्यभगवान या दिवशी बसले होते, म्हणून या दिवसाला रथसप्तमी असे नाव देण्यात आले. सूर्यदेवांना साधना करायची, रथावर का बसले, त्याच्या मागची कहाणी काय आहे? एकदा सूर्यभगवान साधना करत होते, तर साधना करत असताना त्यांच्या पायातनं कळ येत होती, त्यांना उभं राहिलं जात नव्हतं, पाय दुखत होते. तर साधना करत असताना आता ते बसू शकत नव्हते, तर त्यामुळे त्यांनी देवतांना प्रार्थना केली आणि त्यांना सांगितलं की मला साधना करताना त्रास होत आहे, तर मी आता काय करू आणि मी जर खाली बसलो तर माझी गती कोण सांभाळणार, असा त्यांनी देवांना प्रश्न केला. तर देवतांनी सात अश्व असलेला म्हणजे सात घोडे असणारा हिरे जडित रथ त्यांच्यासाठी देवतांनी पाठवला आणि त्यावर ते बसले. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर कोणी हा दिवस चुकू नका. अगदी म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सूर्यभगवानांचा हा दिवस साजरा करायचा आहे. आता मी तुम्हाला आधी काय काय गोष्टी सांगणार आहे. तर सूर्यभगवानाची आपल्याला पूजा कशी करायची आहे, त्यानंतर आपल्याला त्या दिवशी काय काय सेवा करायची आहे, त्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी पाळायच्या नाही, आपल्याला कोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे. प्रत्येक गोष्टीचं एक असतं, म्हणजे त्या दिवशी आपण जी काही कोणती सेवा करतो तर ती सेवा करत असताना जर त्यात काही चुका झाल्या तर आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. तर यावर मी आज तुम्हाला छोटीशी माहिती देणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सकाळी थोडं लवकर उठायचं, उठल्यानंतर शुचिर्भूत व्हायचं. आपल्याला सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सकाळी आठ ते साडेआठपर्यंत अर्घ्य दिलं जायला पाहिजे. तसं तर लवकर दिलं जायला पाहिजे, म्हणजे पाच सहा वाजला तरी पण ठीक आहे. आपण म्हणजे काय आता मुलांचं टिफिन वगैरे असतो तर बायकांना पण वेळ मिळत नाही, पुरुषांना. मी सगळ्यांना सांगते घरातल्या, म्हणजे त्या दिवशी फक्त स्त्रियांनीच करायचं काय तर नाही, स्त्रिया पुरुष मुलं सगळ्यांना अर्घ्य द्यायला सांगायचं. काय नाही, एक तांब्याचा लोटा घ्यायचा, त्यात पाणी घ्यायचं आणि त्याच्यात कुंकू अक्षता टाकायची आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं. आणि अर्घ्य देत असताना एक मंत्र म्हणायचा. आणि अर्घ्य देत असताना मी तुम्हाला स्क्रीनवर जो मंत्र दिलेला आहे तो मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता, एकवीस वेळा म्हणू शकता किंवा एकशे आठ वेळा म्हणू शकता. आणि सूर्य भगवानांना एक अगरबत्ती लावा, तुम्हाला दिवा शक्य असेल तर दिवा लावा, दिवा अगरबत्ती लावा आणि सूर्य भगवानांना प्रार्थना करा. एक फूल असेल तुमच्याकडे तर फूल अर्पण करा आणि त्यांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यात जे काही दुःख संकट आहेत, माझ्या आयुष्यात तुम्हाला म्हणजे तुम्हाला काय तुमच्या आयुष्यात काय दुःख आहे किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींचा त्रास होतो ती गोष्ट तुम्ही सूर्यभगवानांना सांगा आणि त्यांची मनोमन विधिवत त्यांना प्रार्थना करा. मनातल्या मनात त्यांना प्रार्थना करा आणि त्यांना सांगा, ते तुमचे दुःख नक्की दूर करतील. अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते पाणी खाली पडायला नको. आता सगळीकडे फ्लॅट सिस्टीम आहे, पाणी खाली पडतं आणि त्याच्यावर कोणी पण पाय देतं, तर खाली बादली ठेवा किंवा टब ठेवा. तुम्हाला ते पाणी तुळस सोडून कुठल्या तरी झाडाला टाकायचं आहे. आता हे झालं अर्घ्याच्या बाबतीत. आता आपल्याला पूजा काय करायची, तुम्हाला एक छोटीशी पूजेची मांडणी करायची, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करून बघा ही मांडणी. खूप म्हणजे इतकं छान वाटतं ना, म्हणजे सूर्यभगवानांना प्रसन्न करून घेण्यासाठी जर ही पूजा केली तर अतिशय उत्तम. नसेल शक्य तर सेवा करू शकता. आता ज्यांना पूजेची मांडणी करायची असेल कशी करायची, एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर तुम्हाला तुम्ही काळं किंवा पांढरं वस्त्र सोडून कुठल्याही कलरचं वस्त्र टाकू शकता.
तर तुम्हाला काय करायचं, ते वस्त्र टाकल्यानंतर रथावर बसलेले सूर्य भगवान यांचा फोटो ठेवायचा आहे. आता फोटो आपल्या घरात नसतो तर काय करायचं, तुम्ही गुगलवरून फोटो पण डाउनलोड करू शकता आणि त्याचा तुम्ही प्रिंटआउट पण काढू शकता किंवा हाताने तुम्हाला ड्रॉइंग करायची, एका पेनाने सूर्याचं चित्र काढायचं तसं पण तुम्ही काढू शकता. साधं काढलं तरी देखील चालेल. किंवा तुमच्याकडे तांब्याचा सूर्य असेल किंवा तुम्हाला आणायचा असेल तर तुम्ही आणू शकता. तर तो तांब्याचा सूर्य तुम्हाला ठेवायचा आहे त्यावर आणि त्यांची विधिवत कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची, धूप दीप लावायचा, त्यांना फूल वाहायचं आणि त्यांना तुम्हाला जो शक्य असेल तो तुम्हाला थोडासा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दूध साखरेचा दाखवला तरी चालेल, दूध साखर भात जो तुम्हाला शक्य असेल तो यथाशक्ती तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्र याचं पठण करायचं आहे. आता याचं पठण सकाळीच करायचं का, आता काही ना वेळ मिळणार नाही तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता, असं काही नाही म्हणजे सकाळीच करायला पाहिजे असं काही नाही. तर तुम्हाला वेळ मिळेल तर सकाळी करा किंवा सायंकाळी करा. ओम ह्रीं गृहिणी सूर्य आदित्य श्री याचं तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा जितकं होईल तितकं तुम्हाला जप करायचा आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे. आणि पूजेत एक गोष्ट राहिली सांगायची, पाच सुगड घ्यायचे आहेत. बघा आपण सुगड पूजनला मी सुगड दाखवलं होतं जे आपण दिवाळीमध्ये वापरतो बघा लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर ते पाच सुगड घ्यायचे आणि पाच सुगडमध्ये तुम्हाला प्रत्येक सुगडमध्ये धान्य भरायचं आहे. म्हणजे पाच प्रकारचे धान्य घ्यायचे. एका सुगडमध्ये तुम्ही गहू टाकले, दुसऱ्या सुगडमध्ये तांदूळ, तिसऱ्या सुगडमध्ये तुम्ही डाळ टाकणार तुरीची. प्रत्येक सुगडमध्ये वेगवेगळे टाकायचे आणि त्या सुगडांची पण पूजा करायची आणि ती पूजा दिवसभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलायची आणि त्या सुगडमधले जे धान्य आहेत ते तुम्ही एखाद्या म्हणजे गरजूला तुम्ही दान पण करू शकता किंवा नसेल तुम्हाला ते शक्य तर तुम्ही त्याचं काही म्हणजे तुम्हाला घरात बनवायचं असेल स्वयंपाक तर तुम्ही ते पण करू शकता किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचं तर पक्ष्यांना खाऊ घालू शकता. अशा साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. तर तुम्हाला मी मंत्र सांगितला, आदित्य हृदय स्तोत्र पण सांगितलं. याचं पठण तुम्हाला करायचं म्हणजे करायचं आहे. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायला फक्त मोजून दोन ते तीन मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर अशी तुम्हाला साधी सोपी पूजा करायची आहे. जास्त मी काहीच सांगितलं नाही, एवढंच आपल्याला तुम्ही ही सेवा करून बघा. आणि कसं असतं ना, आपण रोज देवपूजा करतो पण आपल्याला आपल्या देवाचे, ज्या देवाने आपल्याला इतकं सगळं दिलेलं आहे, आता सूर्य भगवान पण काही कमी करत नाही आपल्यासाठी, म्हणजे आपल्याला ते प्रकाश देतात. आपल्या आयुष्यात सूर्यदेवांचं महत्त्व खूप आहे, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी त्यांची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही गोरगरजूला वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता, तर दान करायचा नक्की प्रयत्न करा. आणि आता कोणती गोष्ट करायची नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज या दिवशी खायचं नाही. तसं तर मंगळवारी नॉनव्हेज खाऊच नाही, कारण मंगळवार हा आपल्या कुलदेवीचा असतो. आपल्याला कुलदेवीची सेवा करायची असते, म्हणून मंगळवारी कधी नॉनव्हेज करायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल घ्यायचं नाही आणि घरात भांडण तंटा करायचं नाही, शांतता ठेवायचं. कारण कुठलीही सेवा आपण करत असतो आणि त्याचं फळ जर आपल्याला हवं असेल तर घरात वादविवाद व्हायला नको. आणि या चुका जर आपण केल्या तर काय होतं, आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळत नाही. म्हणून आपल्याला ही गोष्ट करायची आहे. म्हणून घरात शांतता राखा, चांगल्या गोष्टी बोला आणि सेवा करा. सेवा करत असताना ही गोष्ट लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. आणि महिलांचे जर पिरियड्स आले, सुतक विटाळ काही असेल तर तुम्ही करू शकत नाही, पण मग घरात कोणी जर करणार असेल पुरुषांनी म्हणजे पुरुषांनी पण केलं तरी देखील चालेल. असं काही नाही पूजेची मांडणी महिलांनीच करावी, पण हे करायचा प्रयत्न करा, काहीतरी सेवा करायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला सूर्यभगवानांची एखादी आरती येत असेल तर आरती करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.